हे आरोप करायला कोणी कोणावर आरोप करू शकतो मी म्हणू शकतो बाबा माझे पंतप्रधान घर दोन लाख रुपये त्याला काय अर्थ नसतो ना त्याला आरोपाला पुरावा लागतो तथ्य लागतो पुरावा आणि तथ्य नसेल तर ते आरोप शून्य असतात आणि माझ्यावरचे आरोप शून्य मी नार्को टेस्ट करायला तयार आहे माझ्यावरचा जो एक आरोप सातत्याने केला याला चाळीस लाख रुपये सरकारने दिले माझे नार्को करा यासाठी नेमा उभी झीर फाड करा माझी ओपन करा सगळं मी जर पैसे घेतले असेल तर मला जागेवर गोळ्या घालण्याचा पैसे गुणरत्न गुणरत्न सदावर्ती यांच्या पिटिशन वरती काय सांगा अरे गुणरत्न सदावर्ती हा नेहमी मराठा समाजाचा द्वेष करणारा माणूस आहे त्याच्यावर आजचा संघर्ष नाही दोन हजार सतरा पासून आम्ही त्या सदावर्ती बरोबर त्या संघर्ष आहे आणि अजूनही करत राहतो त्याला द्वेषच करायचं त्या माणसाला आता काय करणार त्यांना मराठी त्यांना मराठीची कळमळ कळत नाही त्याला फक्त ते आमदार दिसतात पण खालचा तळागाळाचा मराठा समाज गुणरत्न सदावर्ती दिसत नाही त्यांनी तो पाहावा त्याचे दुःख पाहत आहेत आता गरीब शेतकऱ्याच्या वेळात त्यांनी पाहत तेच काम आम्ही वेदनाम सत्य मांडत आले ते पाहावं आज पत्र परिषद घेतलं आणि काय नवीन खुलासा केलेला काय सांगत सगळे स्वैराच्या अंमलबजावणी सरकारने तात्काळ करावी आणि ते अधिसूचना ते अधिनियम अंमलात आल्यानंतर ते जरांजे पाटलांनी तो कोर्टात टिकवावा श्रेय दे जसं जरांजे पाटलांचं आहे तशी जबाबदारी कोर्टात टिकवण्याची सुद्धा त्यांचीच आहे आणि दहा टक्के आरक्षण हे सरकारनं कोर्टात टिकवावं आपण